काही नको सांगू, आमची सीट येते भाऊ निवडून. काही बोलतो तू.
जा ना हो, काही नका सांगू, आमची येते सीट निवडून.
पाय ना आता, पाय ना, हां पाय ना आता, रिझल्ट लागू दे, निकाल लागू दे ना, आमची सीट येते निवडून.
आमची येते म्हणजे येते, काय म्हणून राहिलो मी तुम्हाला, आमची येते सीट, तुमची नाही आहे. तुमच्या सीटचं डिपॉझिट गोल होईल.
अबे तुले सांगून राहिलो ना, हां सांगून राहिलो ना, कितीतरी फरकाने तूच भादरगाई लावून राहिला, डिपॉझिट गोल होते न हे होते न ते होते. हा
जाऊ द्या, तुम्ही तुमचं सांगता का बी, जाऊ दे तिकडे, काय घेणं देणं नाही मला. काऊन रे बा एवढा कातवल्यासारखं करून राहिला तू? हा काय होय तुमचं, आमची सीट येते, आमची सीट येते. हा काय रे गजानन, काऊ काय झालं, काव काव करून राहिले एकमेका? हो जानकीराम भाऊ, याला म्हणलं आमची सीट निवडून येते, तरी म्हणते नाही आमची सीट निवडून येते, तुला काय समजते म्हणते. काव सदा भाऊ, काय काऊन काव काव करता, कोणाची सीट येते आणि काय येते? हा
हो ना, मला म्हणते डिपॉझिट गोल करतो आणि हे करतो, तुमच्या सीटचं डिपॉझिट गोल होते म्हणते. याला काही समजते का राजकारणातलं?
तुमच्या दोघांनाही समजत नाही राजकारण, तुमच्या दोघांनाही समजत नाही. हा भांडणं करून राहिले इथे, कोणाची सीट येते आणि काय ते, काय गरज आहे तुम्हाला भांडण गिंडणं करायचे? हा ये ना कोणाची बी सीट निवडून तुम्हाला काय भेटते तर तुम्हाला भेटते काय का मंत्रीपद येते काहीतरी, चालले मोठे इथे भांडण करून राहिले एकमेकावर, काव काव करून राहिले. नाही आता मी सांगून राहिलो मा पक्षाचं, तर ते म्हणते नाही आमची सीट येते म्हणते, म्हणून म्हणलं बा मी. हो पण म्हणलं तर हो म्हणा, हो म्हणा बा. एवढं कट्टर होऊन होय बाबू पक्षाचं, एवढं कट्टर होऊन होय. कोणती सीट निघा आपल्या काय सामान्य माणसाला घेणं नाही, ज्याला मतदान करायचं त्याला मतदान करायचं. हा ते काय तुमच्या जवळचे आहेत का काय का काय, त्याच्यासाठी आपल्या गावातले संबंध खराब करून राहिलो आपण. का रे सदा, एवढं काय टेन्शन घ्या लागते तुला? हा कोणती सीट येणं निवडून काय फरक पडून राहिला, आपण सामान्य माणसं आहोत, आपल्याला काय फायदा होणार आहे आपला? विनाकारण आपण भांडत बसतो इथे, याची सीट निघते आणि त्याची सीट निघते आणि ते लोक बाद कुठून कुठे जातील काही सांगता येत नाही, आणि आपण बसतो इकडे भांडणं करत, आमचा हे पक्ष ना आमचे ते कार्यकर्ते ना आम्ही या पक्षाचे ना आम्ही त्या पक्षाचे, विनाकारण भांडण करत बसतो आपण इथे.
तसं नाही ते जानकीराम भाऊ.
काय नको सांगू तसं नाही, हे नाही ते नाही, काय ते लीडर लोक काही ते हे ते आपलं काही घर चालवत नाही बाबू, आपल्या लेकराला काही खाऊ पिऊ घालत नाही. हा हे निवडणूक आहे ते वय लोक गोड बोलते तर आपलं आपलं करते, हात जोडते तर मग चालले त्याच्यासाठी का आपण आपल्या गावातले आपल्या दोस्तानातले हे ते संबंध खराब करायचे का? हे मी या पक्षाचा आणि मी त्या पक्षाचा आणि मी फलांजीचा आणि मी ढमकांजीचा.
खरी गोष्ट आहे जानकीराम भाऊ तुमची.
खरी नाही तर काय खोटं बोलून राहिलो का मी? खोटं बोलून राहिलो का? ते कोणी निवडून येणं काय घेणं देणं रे, एवढं काय कट्टरपणाचं? सामान्य माणसाहून आपण, सामान्य माणसाची काय परिस्थिती बदलून राहिली का काय? आपली कास्तकाराची परिस्थिती बदलून राहिली का? चालले मोठे त्या नेते लोकांसाठी भांडणं करून राहिले इथे तिकडे, गाव पातळीवरले संबंध खराब करून राहिले.
गजानन तुम्ही बी, हा तुम्ही बी तसा चालला आपला तिकडे वावरात मरणाचं गांजरगाव झालं नाही ते, मी या पक्षाचा मी त्या पक्षाचा सांगून राहिला, आमचा पक्ष येते ना आमची सीट येते, तसा बोलून राहिला. तिकडे वावरात कामं करणं, इथे भांडणं करताले का त्या पक्षासाठी आणि याच्यासाठी? कोण विचारते बे तुम्हाला तिकडे? चालले मोठे मांग लुंगायता त्या नेते लोकांच्या. हो बरोबर आहे जानकीराम भाऊ. काय बरोबर आहे म्हणून राहिला? किती गावातले संबंध खराब करता का, भांडगडा करता का त्याच्यासाठी? कोणाची सीट नाही घेणार, आपण आपलं मतदान करायचं आणि जाय तिकडे. एवढं कट्टर कायले बनाव माणसानं, एवढं कट्टर कायले बनाव. पहा तुम्ही दोघंही बी, आपण एका गावातले असतो, एका परिसरातले असतो, आपण त्याच्यासाठी काही संबंध खराब करायचे नाही. कोणी निवडून येणार, आपापल्या याचं काम करायचं. हो बरोबर आहे तुमचं, पण एवढं कट्टर बनू नये. ये ना कोणी निवडून, शेवटी लोकांच्या मनातलं आहे ते, लोकांना मतदान केलं, ते मतदान गुप्त मतदान आहे, रिझल्ट लागल्याशिवाय आपल्याला समजत नाही. लोकांना दिलेला कौल असते ते, त्यासाठी आपण भांडणं करायचे का ते नेते लोकांसाठी, त्या पक्षासाठी, यासाठी त्यासाठी? आपण काय एवढं कट्टर बनू नये. ते शेवटी एक होते बाबू, ते शेवटी एक होते. आपण सामान्य माणसं बसतो इथे भांडणं करत नाही. बरोबर आहे राजे आणखी बरोबर आहे, तुम्ही म्हणता ते खरी गोष्ट आहे ना. मग आता लक्षात घेत ठेवा तुम्ही की इलेक्शन झालं की विसरून जायचं, आपापलं हे काय असेल ते काम करायचं. इलेक्शन झालं की संबंध काय आपले खराब करायचे नाही.
बरोबर आहे जानकीराम भाऊचं.
हो ना, बरोबर नाही तर काय झालं इलेक्शन आणि जपार इलेक्शन. हां, आपले संबंध खराब करायचे का? आपले जे काही नाते संबंध आहेत ते टिकून ठेवायचे तसेच.